शुक्रवार असेल तर, शुक्र ग्रह जर बिघडला असेल तर शुक्रवारी देवीची उपासना. त्याचप्रमाणे आपल्या जर का तुमचे मुलं त्यांना जर का बहीण भावंड ते दोघ जण असतील तर बहिणीसाठी त्याला थोडंसं मुलाला तुमच्या बहिणीला थोडंसं रिस्पेक्ट दे, तिच्यावरती विशेष प्रेम कर. बहिणीसाठी छोटं एक चॉकलेट जरी त्यांनी स्वतःच्या यांनी दिलं, गिफ्ट देणं फार महत्वाचं. बहिणीचा ब्लेसिंग आले पाहिजे. आईला, बहिणीला, आजीला, त्याच्या आत्याला, घरामध्ये जो स्त्री वर्ग आहे या स्त्री वर्गाला रिस्पेक्ट दिला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की देवीची उपासना सांगितली आणि मग, कारण की प्रत्येक स्त्रीमध्ये स्त्री, ती जी स्त्री आहे ती शक्ती स्वरूपात असते. आपली जन्मदाती आई ही आपल्यासाठी एक शक्ती स्वरूप आहे, ऊर्जा स्वरूप आहे, मातृ स्वरूप आहे, वात्सल्य स्वरूप आहे. मग फक्त आईच असते का? आत्या पण तितकीच प्रेम लावते. त्याचप्रमाणे आजी असते, बहीण, एक बहीण असणं एक म्हणतात ना भाग्यवंतांनाच बहीण मिळते, तर असं आहे. त्यांनी आपल्या बहिणीला हे करायचं आहे. आणि शुक्रवारी देवीला देवीला तुम्ही पांढरं फुल, पांढऱ्या फुलांचा गजरा, पांढऱ्या फुलांची वेणी अशा स्वरूपामध्ये देवीला वाहू शकता. देवीचा ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करू शकता, जेणेकरून तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो तुमचा बलवान होईल.